चला नमस्कार, सर्व लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे की 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. ते तर डन झालं आहे आता. ते सरकारने सुद्धा जाहीर केलं आहे की सरकार महिलांना आता 3000 रुपये देणार आहे. मकर संक्रांत तुमची गोड व्हावा, संक्रांत गोड व्हावात म्हणून सरकार तुम्हाला 3000 रुपये दिले जाणार आहेत, देणार आहे, तुमच्या बँकेच्या खात्यात येणार आहे. परंतु तुम्हाला आजच हे काम करायचं आहे तरच या लाडक्या बहिणीला हे पैसे मिळतील, अन्यथा लाडक्या बहिणीला एक रुपयाही मिळणार नाही. त्यासाठी काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलने तुम्हाला चेक करायचं, सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाही. तर बघूया, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये या महिलांना 3000 रुपये मिळायचे, त्यांना नेमकं करायचं काय, खूप महत्त्वाचं काम आहे. हे नसेल तर लक्षात ठेवा, तुम्हाला पैसे अजिबात येणार नाहीत. तर त्यासाठी कसं चेक करायचं काय ते संपूर्ण मोबाईलवर तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. कारण काय आहे ते पण सांगणार आहे, खूप महत्त्वाचं कारण या ठिकाणी आहे, ते पण स्पष्ट करणार आहे. पहिलं, तुम्हाला हे 3000 तर मिळणार आहेत, यात काही शंका नाहीये. फक्त प्रश्न हा आहे की ज्या महिलांना मागं अगोदर फॉर्म भरले होते त्या महिलांना पैसे कधी मिळणार आहेत. ज्या महिलांनी फॉर्म भरले होते अगोदर, मग त्या महिलांना अजून पैसे मिळाले नाही, तर त्या महिलांना कधी पैसे मिळणार आहेत हे पण. आणि दुसरी गोष्ट, किती पैसे मिळणार आहेत, कारण आता हे तर 3000 रुपये ज्या महिलांना 7500 मिळेल त्यांनाच मिळणार आहेत. मग ज्या महिलांचा प्रश्न असा आहे की आम्ही खूप दिवस झाले फॉर्म भरलाय, फॉर्म वापरले, मग आम्हाला आता 3000 सरकार बुळवणी करणार आहे का मागचे सुद्धा पैसे देणार आहेत, त्याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचं आहे. चला तर बघूया, संपूर्ण एक एक प्रश्नाचे उत्तर तुमचे सगळे इथं घेणार आहे. तर पहिलं सर्वात महत्त्वाचं, ज्या ज्या महिलेने ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता त्या महिलांना संक्रांतीला सरकारकडून गिफ्ट मिळणार आहे. ते म्हणजे जर पाहिलं असेल तर तुमचे 3000 रुपये कोणते, ऑक्टोबर नोव्हेंबरचे ज्या महिला राहिल्या असतील त्यांना, आणि आत्ताचे डिसेंबर जानेवारीचे 3000 रुपये असे तुमच्या खात्यात एकंदरीत 6000 रुपये येणार आहेत. ही लाडक्या बहिणीसाठी खूप महत्त्वाची खुशखबर आहे. तुम्ही सुद्धा जर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तर 6000 रुपये तुम्हाला संक्रांत गोड करण्यासाठी सरकारकडून मिळतील. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल दुसरं तर बघा, <clears throat> काही महिला नाहीत, अजून खूप महिला आहेत ज्या महिलेने काय केलंय, जुलैमध्ये फॉर्म भरलाय किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय, त्यांचे फॉर्म अप्रूव्हल सुद्धा झालेत, त्या महिलांना संक्रांतीला सरकारकडून नवीन गिफ्ट येणार आहे. तर काय गिफ्ट येणार आहे तर बघा, इथे जर पाहिलं असेल तुम्ही, फक्त अशाच महिलांना आहे ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरलाय किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय आणि त्यांचे फॉर्म जुलै किंवा ऑगस्टमध्येच अप्रूव्हल झाले, अशाच महिलांना पैसे. चार चाकी गाडीवाल्याचे काही प्रॉब्लेम होणार नाही. आता सांगितलं सरकारने, आम्ही त्यांचे फॉर्म जसे होते तसे अप्रूव्हल ज्यांचे झाले त्यांचे पैसे परत येणार आहेत, त्यांना काही प्रॉब्लेम नाही. फक्त संजय गांधी जर तिथं येस असेल तरच येणार नाही, बाकी काही प्रॉब्लेम नाही. फोर व्हीलर असू द्या, तुमचं उत्पन्न असू द्या, जे काय असेल ते. आता इथं पाहिलं असेल तर त्या महिलांना 7500 रुपये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंत आणि प्लस 3000 रुपये तुमचे येणार आहे. म्हणजे साधारणतः तुम्हाला 10,500 रुपये जुलै ऑगस्ट ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेत, अप्रुव्हल सुद्धा झालेत, पण पैसे आले नव्हते, तुमचं आधार सीडिंग नव्हतं किंवा सरकारचा काही प्रॉब्लेम किंवा तुमचा वैयक्तिक काही प्रॉब्लेम, बँकेचा आधार सीडिंग झालंच नाही खूप दिवसानंतर, आत्ता झालंय, तर तुम्हाला एक रकमी 10,500 तुमच्या खात्यात सर्व महिलांच्या येणार आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल दुसरं अजून महत्त्व, सप्टेंबरमध्ये सुद्धा काही महिलांनी फॉर्म भरला. इथं सप्टेंबर लिहायचं राहिलं, सप्टेंबर आहे बघा, ज्या ज्या महिलेने काय केलं सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरला होता, अशा ज्या महिला आहेत त्या महिलांना आत्ता संक्रांतीला 7500 मिळणार आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे 5 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात 7500 रुपये येणार आहे. हा, किंवा काही महिलांनी ऑगस्टच्या एंडिंगमध्ये भरला आहे. ऑगस्टच्या बघा, ऑगस्ट जर पाहिलं असेल तर 20 ऑगस्ट, 22 ऑगस्ट, 24 ऑगस्ट, 26 ऑगस्टपर्यंत ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला त्यांना सुद्धा 7500 येतील. हा, ठीक आहे. त्यानंतर पुढचं जर पाहिलं असेल तर आधार सीडिंग इथं महत्त्वाचं आणि हेच आपल्याला पाहायचं आहे, ते म्हणजे बघा, हा वेबसाईट चालू नाही नवीन, ही जी सध्याची आपली जी वेबसाईट ती चालू आहे. तुम्ही जर वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर वेबसाईट चालू आहे, परंतु नवीन जी वेबसाईट सुरू त्यांनी जी सांगितली तर ती अजून टेक्निकल विषय पूर्णपणे झाली नाही रेडी, झाल्यानंतर तुम्हाला कळून. बघा, आधार सीडिंग तुम्हाला आता ॲक्टिव्ह करायचं आहे. काय करायचं आहे? आधार सीडिंग तुमचं ॲक्टिव्ह असलं पाहिजे तरच तुम्हाला पैसे येणार आहेत. बघूया कसे पैसे, कसं आधार सीडिंग करायचं, तुमच्या मोबाईलवर चेक करायचं, तरच तुम्हाला मकर संक्रांत तुमची गोड होणार आहे आणि तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. 3000, 4500, 7500, 10,500 जे काय पैसे. लाडक्या बहिणीला ही महत्त्वाची खुशखबर आहे. तर बघूया पहिलं काय करायचं तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचं एक काम करायचं. पहिलं तुमचा मोबाईल काढायचा, त्या मोबाईलवर यायचं, तिथं माय आधार बघा, ही जी इकडे दाखवली इमेज, या इमेजमध्ये myaadhaar.uidai.gov.in टाकायचे किंवा डायरेक्ट माय आधार असं जरी टाकलं तरी काही प्रॉब्लेम. ठीक आहे. <coughs> एक नंबरची जी वेबसाईट आहे त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारे एक सरफेस तयार होईल. दुसरं इथं welcome to my आधार असं दिसल, इथं एक अंगठ्याचं थंबचं चित्र दिसल आणि इथं बाजूला लॉग इन दिसल. दिसतं का लॉग इन? आता काय करायचंय, <coughs> त्याच्यावर क्लिक करायचं. ठीक आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे ऑप्शन येतील. पहिलं नंबर 1 काय, तुमचा आधार नंबर, इथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. काय टाकायचं आहे? आधार नंबर दिसतंय का? त्याच्यानंतर इंटर कॅप्चा, हा जो कॅप्चा दिला तुम्हाला इथं, हा इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर log in with OTP जे ऑप्शन आहे या लॉग इन विथ OTPला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं OTP कोणाला, जो तुमचा आधारला लिंक मोबाईल नंबर आहे अशाच मोबाईल नंबरवर हा OTP जात असतो, लक्षात असू द्या.
नवीन वेबसाईट सुरू आहे दादांनो, पण ती टेक्निकल इश्यू आहे, पुढचं त्याचं काही होत नाहीये, तुम्हाला तुमचं स्टेटस बघता येत नाहीये, त्यामुळे वाट बघा थोडा वेळ, थोडा वेळ म्हणजे काही दिवस तुम्हाला वाटच बघा, त्याशिवाय पर्याय नाही. सोलापूर जिल्हा आले नाही सर पैसे, सोलापूर 2100. दादांनो 2100 रुपये मार्चपासून येणार आहे, आता 3000 येणार आहे तुमच्या खात्यात. मकर संक्रांत 14 तारखेला आहे, 14 जानेवारी, त्याच्या अगोदर येतील तुम्हाला पैसे. ठीक आहे, चला पुढचं बघा, इथपर्यंत कळालंय. लॉग इन विथ OTP, तुम्ही आधार कार्ड टाका, कॅप्चा टाका, log in with OTP click करा, तुम्हाला एक OTP येईल. तुमचा मोबाईल नंबर, <coughs> ज्या मोबाईल नंबरला तुमचा आधार लिंक आहे त्याच्यावर तुम्हाला एक OTP येईल. इथं बघा तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे, जो येईल तो OTP, आणि लॉग इन हे जे असतं या लॉग इनवर क्लिक करायचं. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इकडे पाहिलं का अशा प्रकारे लॉग इनवर क्लिक करायचे, OTP टाकून अशा प्रकारे एक तुमच्याकडे सरफेस आहे, डॉक्युमेंट अपडेट, ठीक आहे, डाउनलोड आधार, ऑर्डर आधार आणि थोडंसं ॲड्रेस आधार, हे 4 ऑप्शन झाले. 5वा नंबर थोडंसं खाली यायचं त्या ऑप्शनच्या, थोडंसं खाली आल्यानंतर बघा तुम्हाला इथं एक ऑप्शन दाखवेल, काय आधार सीडिंग, काय दाखवतंय बँक सीडिंग स्टेटस दिसतं काय, ह्या चौकटीमध्ये बँक सीडिंग स्टेटस दिसतंय, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं बघा तुम्हाला अशा प्रकारे एक सरफेस दिसेल, दिसतं का गोल टिक मार्क केलेली, congratulation your Aadhaar bank mapping has been done दिसतंय. इथं तुमचा आधार नंबर, इथं तुमचं बँकेचं नाव बँक ऑफ महाराष्ट्र दिलंय आणि इथं चौकट जी केली लाल याच्यामध्ये, तर तिथं काय दाखवतो तुम्हाला ॲक्टिव्ह दिसतं का इथं ॲक्टिव्ह. असं जर असेल तर लक्षात ठेवा तुम्हाला जे 3000 सरकार देणार आहे ते तुमच्या खात्यात जमा होतील कधी, संक्रांतीला. <coughs> आता सरकारने तारीख इश्यू केली नाहीये, तारीख इश्यू केली नाहीये, संक्रांतीच्या अगोदर असं दिलंय की संक्रांतीच्या अगोदर लाडक्या बहिणीची संक्रांत गोड करण्यासाठी सरकार गिफ्ट देत आहे. डिसेंबरचा महिना आणि जानेवारीचा महिना हा सरकार तुमच्या खात्यात जमा करते असं सरकारचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता काळजी करणं सोडून द्या, रोज रोज पैसे बघणं सोडून द्या, फक्त आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का असं मी दाखवलं, हे तुम्हाला ॲक्टिव्ह असावं. ॲक्टिव्ह असेल तर लक्षात ठेवायचं, तर आणि तरच तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यात येतील, अन्यथा येणार नाही. मी जसं ज्या प्रकारे सांगितलं तसं तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करायचं आहे आणि खात्री करून घ्यायची की आपलं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे, म्हणजे आपल्याला पैसे आता येतील. त्याच्यासोबत तुमचं फॉर्मचं स्टेटससुद्धा तुम्ही चेक करायचं आहे. जर फॉर्मचं स्टेटस चेक नाही केलं तर तुम्हाला सुद्धा पैसे येणार नाही. चेक करायचं फॉर्मचं स्टेटस काय दाखवतंय, संजय गांधी योजना तिथं येस दाखवतोय, नो दाखवतोय, हे सुद्धा पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तरच तुम्हाला संक्रांतीला सरकार जे काय 3000 रुपयाचं मोठं गिफ्ट देणार आहे ते गिफ्ट तुम्हाला तुमच्या अकाउंट जमा होईल, अन्यथा ते पैसे तुम्हाला अजिबात मिळणार नाहीत. अत्यंत महत्त्वाचं आहे. 3000 रुपये सरसकट सर्व महिलांना. आता इथं कुठल्याही महिलाचा अर्ज बाद अजिबात करणार नाही, सरसकट सगळ्या महिलांना हे 3000 रुपये मागचे बॅकलॉग सगळं मिळणार आहे. पण प्रश्न असा आहे की फक्त संजय गांधी योजना जी आहे या योजनेमध्ये तुम्ही जर भाग घेतला असेल, त्या योजनेत तुम्हाला लाभ मिळत असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही, बाकी सरसकट सगळ्या सगळ्या महिलांना पैसे मिळतील. चला <clears throat> भावनाताई आहेत अकोला जिल्हा ताईंनो, एक संक्रांतीच्या अगोदर आता बघूच नका अजिबात, संक्रांतीच्या अगोदर तुम्हाला पैसे येतील सरकारकडून, त्यावेळेस तुम्ही चेक करा. सध्या काही आवश्यकता नाही तुम्हाला चेक करायची, फक्त हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. कारण का तर अनेक महिला ज्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नाही आहे त्याच्यामुळे त्या महिलांना पैसे ते जमा होत नाही आहेत. ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवतो. ट्रान्झॅक्शन कॅन्सल याचा अर्थ असा की तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत, पाठवले होते सरकारने, तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नव्हतं म्हणून ते पैसे तुमचे काय झालेले होते, वापस आले होते किंवा तुमच्यापर्यंत मिळालेच नाही म्हणून तुमचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल. हे जे काय तुम्हाला स्टेटस दिसतंय, तुम्ही ऑनलाईन जिथून फॉर्म भरला होता त्या ठिकाणी तुम्ही जे पाहिलं असेल तर एकदा चेक करा. ज्यांचं ज्यांचं पेमेंट कॅन्सल जे आहे ट्रान्झॅक्शन हे दाखवतंय त्या महिलांना पैसे जमा झालेत, आता सुद्धा जमा झाले असतील, एकदा चेक करून घ्यायचं सर्व, जेवढ्या महिला आहेत तेवढे पटकन दिवशी. चला जळगाव जिल्हा कधी येणार आहे? प्रकाश पाटील दादा येऊन जातील, काळजी करू नका. नवीन वेबसाईट लिंक सेंड करा. दादांनो नवीन वेबसाईट लिंक सेंड करायला ती वेबसाईट चालतच नाहीये. आपली जी जुनी वेबसाईट आहे त्यात एकदा चेक करा तुमचं स्टेटस. नवीन वेबसाईट प्रक्रिया पूर्ण होत नाहीये, पुढे जात नाहीये. अकोला जिल्हा सुद्धा येऊन जातील दादा. नवीन वेबसाईट त्याची लिंक पाठवतो मी, काय हरकत नाही, पण चलत नाहीये ती. हां चला, चलत नाहीये. बघा सकाळी आपल्याकडे 2 कमेंट आल्या होत्या. एका व्यक्तीने सांगितलं होतं सकाळी 9:40 राहुल नावाची पैसे आले सर. दुसरा व्यक्ती 10:40 काहीतरी म्हटला होता. ठीक आहे, एकाही व्यक्तीने आपल्याला स्क्रीनशॉट पाठवला नाहीये, पण सरकारने जाहीर केलंय की संक्रांतीच्या अगोदर लाडक्या बहिणीला आम्ही 3000 रुपये खात्यात जमा करणार आहोत. तर 3000च नाही तर उर्वरित सगळ्या महिलांची जी बाकी राहिलेली आहे ते सुद्धा पैसे तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होतील. दुसरा प्रश्न असा आहे, गॅसची जी सबसिडी आहे तर त्याचे फक्त 300 रुपयेच अनेक महिलांना जमा झाले. किती रुपये? 300 300 300 रुपयेच, 830 रुपये जमा झाले नाही. तर जे 300 ज्या महिलांना आले असतील तर ते 300 रुपये फक्त कोणाचे? केंद्र सरकारकडून जी सबसिडी मिळते ते पैसे तुम्हाला जमा झाले. राज्य सरकारची सबसिडी तुमच्या खात्यात जमा झाली नाहीये. जमा झाल्यानंतर नक्की मी तुम्हाला त्याविषयी माहिती देईन. तत्पूर्वी हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा. आणि जसं मी तुम्हाला आधार सीडिंग ॲक्टिव्ह करायचं सांगितलंय त्याच प्रकारे तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का चेक करा, तर आणि तरच तुम्हाला दादानो ताईंनो पैसे मिळतील. चेक करून घ्या सर्व महिलांनी. ठीक आहे, चला थांबतोय.